नमस्कार, मी सुनीता. आज आपण गाजर न किसता किंवा कुकरला न शिजवता कमी साहित्यात मस्त तोंडात टाकताच विरघळणारा रसरशीत गाजराचा हलवा कसा बनवायचा हे बघणार आहोत. हा गाजर हलवा बनवायला फक्त पंधरा मिनिटे लागतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
आज आपण गाजराचा हलवा बनवण्याची एकदम सोपी पद्धत पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक किलो गाजरे स्वच्छ धुवून सुती कापडाने पुसून घेतली आहेत, म्हणजे त्याचा ओलसरपणा नाहीसा होतो. आणि अशी ही गाजरे कट करून घेतली आहेत, याचे असे तुकडे करायचे आहेत. आज आपण गाजरे खिसणार सुद्धा नाही आणि कुकरला शिजवून सुद्धा घेणार नाही, तर आपण वेगळ्या पद्धतीने झटपट असा गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर अशी तुकडे करून घेतलेली गाजरे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहेत. असा गाजराचा हलवा बनवला की पटकन बनतो आणि खिसण्याला जास्त वेळ जातो. गाजरे शिजवली तरी त्याला पुन्हा मॅच करत बसा, एवढी झंझट करण्यापेक्षा असा झटपट गाजराचा हलवा नक्की बनवून बघा. आता याला आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने अशी छान गाजराची पेस्ट करून घेतली आहे. याच पद्धतीने उरलेल्या सर्व गाजरांची पेस्ट करून घ्यायची आहे आणि गाजराचे काप थोडे थोडेच घालायचे आहेत, म्हणजे पेस्ट पटकन तयार होते. तर बघा, इथे माझा सर्व गाजराचा किस करून तयार झाला आहे. एवढा किस करण्यासाठी मला फक्त पाच मिनिटेच लागली. तर आहे ना सोपी आयडिया. तर आता जास्त वेळ न घालवता आपण लगेचच पुढची प्रोसेस करणार आहोत. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. आता एक चमचाभर साजूक तूप घालायचे आहे. त्यानंतर इथे काही मी ड्रायफ्रूटचे काप घेतले आहेत, काजू, बदाम आणि मनुके. आता हे आपल्याला तुपावर छान भाजून घ्यायचे आहेत. असे भाजून घेतले म्हणजे हलव्याची टेस्ट खूप छान येते आणि हलवा जरी जास्त दिवस ठेवला तरी ड्रायफ्रूट खराब होत नाहीत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घेऊ शकता. एक मिनिटभर आपल्याला हे ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. आता हे ड्रायफ्रूट लगेचच काढून घ्यायचे आहेत. आता याच कढईमध्ये पुन्हा एक चमचाभर साजूक तूप घालायचे आहे. तुपाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मी इथे अगदी कमी खर्चात आणि कमी साहित्यात हा गाजरचा हलवा बनवून दाखवणार आहे. आता आपल्याला हा बारीक केलेला गाजराचा किस यामध्ये घालायचा आहे.
आणि हा जो आपण मिक्सरला बारीक केलेला किस आहे याला आपण असं सतत एकसारखं हलवत राहून थोडं परतून घ्यायचं आहे, म्हणजे यातील पाणी सुकले जाईल आणि आपला गाजराचा हलवा पटकन तयार होतो व गाजराच्या हलव्याला चवसुद्धा खूप छान येते. पाच मिनिटे हा किस परतून घेतल्यानंतर बघा याचा कलर किती सुंदर आला आहे आणि वाससुद्धा खूप सुंदर येत आहे. आता आपल्याला इथे मी अर्धा लिटर म्हैशीचे दूध घेतले आहे. म्हैशीचे दूध घातले म्हणजे आपला गाजराचा हलवा खायला खूप छान लागतो. जर तुमच्याकडे म्हैशीचे दूध नसेल तर तुम्ही गाईचे दूधसुद्धा घालू शकता, पण गाईचे दूध डबल घाला. तुम्ही याच्यामध्ये सायसुद्धा टाकू शकता. तर मी इथे अर्धी वाटी साय घेतली आहे. सायमुळे आपला गाजराचा हलवा खूप सुंदर लागतो. साय ताजी असावी. आता हे थोडंसं असं मिक्स करायचं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हा हलवा दूध आटेपर्यंत छान शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्ही फुल गॅसवर शिजवून घेणार असाल तर मधून अधून पाच पाच मिनिटाने असा तळापासून हलवा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तो खाली लागणार नाही. तर बघा या हलव्यातील पूर्ण दूध आटले आहे. आता हलवा बऱ्यापैकी घट्ट झाला आहे. हे दूध आटवून घ्यायला मला फक्त फुल गॅसवर दहा मिनिटेच लागली आहेत. तर बघा किती कमी वेळेत आपला हलवा बनवून तयार होतो. आता इथे मी एक वाटी साखर घेतली आहे, म्हणजेच ही पावशेर साखर आहे, अडीचशे ग्राम साखर आहे. एक किलोच्या गाजराच्या हलव्याला पावशेर साखर भरपूर होते. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडीशी साखर वाढवू शकता. आता ही साखर आपल्याला या हलव्यामध्ये अशी छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता इथे गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, कारण साखर टाकल्यानंतर गाजराचा हलवा कढईच्या बुडाला लागू शकतो. आता पुन्हा याला आपल्याला हे साखरेचे झालेले पाणी आटेपर्यंत पुन्हा मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे, पण अधूनमधून असं हलवत राहायचं आहे. तर बघा इथे आपले साखरेचे पूर्ण पाणी आटले आहे आणि मस्त घट्ट असा हा आपला हा गाजराचा हलवा तयार झाला आहे. अगदी छान दाणेदार हा दिसत आहे. वास तर एवढा सुंदर येत आहे, कारण आपण याच्यात म्हैशीचे दूध व दुधावरची ताजी साय घातली आहे, त्यामुळे हा गाजराचा हलवा खायला सुद्धा खूप सुंदर लागतो. तर सोडा सर्व झंझट आणि असा सोप्या पद्धतीने गाजराचा हलवा या सीझनमध्ये नक्की बनवून बघा. सध्या बाजारामध्ये गाजरे सुद्धा खूप भेटत आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे.
तर बघा, अगदी छान दाणेदार हा हलवा दिसत आहे. लग्नाच्या पंक्तीमध्ये सुद्धा आचारी लोक या पद्धतीनेच हलवा बनवतात. आता इथे जे आपण ड्रायफ्रूट तळून घेतले होते हे ड्रायफ्रूट सुद्धा घालून घ्यायचे आहेत आणि याला मिक्स करायचं आहे. तर बघा, आपल्याला हा गाजराचा हलवा बनवायला फक्त पंधरा ते वीस मिनिटेच लागली आहेत. आपण मध्यम गॅसवर हा हलवा बनवून घेतला आहे. जर फुल गॅसवर हा हलवा बनवून घेतला तर अजून कमी वेळेत हा हलवा बनवून तयार होईल. आता हा हलवा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही हा हलवा फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा थंड करून घेऊ शकता किंवा असाच बाहेर झाकण न ठेवता थंड करून घ्या. म्हणजे थंड झाल्यावर हा हलवा अजून छान सुंदर दाणेदार दिसेल आणि कलर तर बघा खूप सुंदर आला आहे. तर बघा, इथे आपला हलवा छान थंड झाला आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर हा हलवा दिसत आहे. आपण खवा किंवा मिल्क पावडर न घालता कमी साहित्यात आणि कमी खर्चात झटपट असा गाजर हलवा बनवला आहे. हा गाजर हलवा खायला एवढा सुंदर लागतो की तुम्ही असा गाजर हलवा बनवून नेहमी खाल. आणि हा गाजर हलवा थंडच खायला छान लागतो. जर तुम्हाला गरम आवडत असेल तर तुम्ही गरम सुद्धा खाऊ शकता, पण थंड गाजर हलवा एकदा नक्की खाऊन बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. आणि असा गाजरे न खिसता न शिजवता झटपट गाजराचा हलवा बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.